या परमात्म्याने दिलेलं सगळ्यात सुंदर गिफ्ट म्हणजे तुमचं स्वतःचं जीवन. आणि खरंच जीवन क्षणभंगूर आहे. कोण केव्हा जाईल हे काय सांगता येतं? कुणी आज जाईल तर कोणी उद्या जाईल, कोणी सात वर्ष जगेल तर कोणी सत्तर वर्ष जगेल. या जीवनाच्या क्षणभंगुरतेला जर ओळखलं ना तर तुम्ही तुमचं तुमचं ठरवताल की यस, मी इथून पुढे कसली चिंता करणार नाही. का करायची हो चिंता? काय मिळवलं तुम्ही आत्तापर्यंत चिंता करून? कशासाठी चिंता करायची? कशासाठी एवढा लोक काय म्हणतील याचा विचार करून आपलंच आयुष्य आपण नाराज राहत रडत रडत जगत राहायचं? तुम्ही बघा, आयुष्याच्या शेवटी तुम्हाला तेच क्षण आठवतात ज्या क्षणात तुम्ही भरभरून जगले. चुका कुणाच्या आयुष्यात घडत नाही, वाईट गोष्टी कुणाच्या आयुष्यात घडत नाही, संकट कुणाच्या आयुष्यात येत नाही. किती संकट आले, किती तुमच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम आले, तुमच्या हातून किती चुका झाल्या, परमात्मा याचा हिशोब तुम्हाला मागणार नाही, कारण ते सगळ्यांच्याच आयुष्यात होतं. पण हा एका गोष्टीचा हिशोब तो नक्की मागू शकतो की मी तुला आनंदात जगण्याचे, भरभरून जगण्याचे हजारो चान्स दिले होते, त्यातले किती चान्स तू घेतले? तुला अनेक संधी दिल्या होत्या चिंतामुक्त होण्याच्या, तू किती संधीचं सोनं केलं रे? तुला एक जीवन दिलं होतं भरभरून जगण्याचं, त्यातले किती क्षण तू भरभरून जगला रे? विचार करा. एक क्षण आहे फक्त आपल्या आयुष्यात. कशासाठी एवढा विचार? मी माझं आयुष्य भरभरून जगणार हा एकच तुमचा पहिला विचार तुम्हाला चिंतेतून मुक्त करतो. तुम्ही म्हणताल माऊली ज्ञानाच्या गप्पा बस झाल्या, आम्हाला पण हे माहिती आहे, दोन मिनिटापासून तुम्ही बोलताय, माहिती आहे आम्हाला की चिंतामुक्त व्हायला पाहिजे, आनंदात जगायला पाहिजे, उत्साहात जगायला पाहिजे. सोल्युशन द्या, करायचं कसं ते सांगा, लेक्चर पाहिजे खूप झाले. हे लक्षात घ्या की कुणाचं ऐकून कुणाचं बोलून हे होत नसतं. आत हृदयात, अंतःकरणात जाणीवेचा दिवा लागला ना, तुम्ही तुम्ही ठरवलं ना, चिंतामुक्त होणे तुमची चॉईस आहे, हे लक्षात घ्या. काळजी न करता जगणं हे तुमची चॉईस आहे. लाख लोकांनी सांगितलं ना तरी ज्याला चिंता करायची ती चिंताच करेल. आणि तुम्ही चिंता केली, त्या चिंतेत तुम्हाला होणारा त्रास हा फक्त तुमचा असेल, लोकांना काही घेणं देणं नाही. चिंतेतून मुक्त व्हायचं असेल तर तुम्ही ठरवायला पाहिजे की मला आनंदात जगायचंय. ठरवतायत का बघा.
आहे का तुमच्या मनामध्ये? रडगाणं गाण्याची सवय असलेले लोक त्यांना किती जरी दिला ना ते रडगाणंच गात राहतील. ज्याला आनंदात जगायचंय ना ते कितीही वाईट वातावरणामध्ये नृत्य करत, गीत गात आनंदातच जगेल. आजपासून माझ्या सवयी मी बदलणार आहे, चिंतामुक्त मी राहणार आहे, असं तुमची तयारी असेल तर मग सांगतो. आहे का तयारी? येस. का बरं तुम्हाला का विचारलं मी? कारण तुमचं जीवन तुम्हालाच बदलावं लागणार आहे, तुमचं जीवन तुम्हाला चिंतामुक्त होऊन जगावं लागणार आहे. तुमचं जीवन तुमच्याच आयुष्याचं, तुमच्याच विचारांचं प्रतिबिंब आहे. आपलं आयुष्य म्हणजे आरसा आहे हो. तुम्ही हसलात तर आयुष्य हसेल, तुम्ही चिंता आणि काळजी करत राहिलात तर आयुष्य हिरमसून जाईल, आयुष्य सुकून जाईल, आयुष्य हे तणावात जाईल. लक्षात घ्या, हा एक क्षण आहे तुमच्या आयुष्यात. मी माझ्या आयुष्यात सदैव सकारात्मक विचार करून माझ्या आयुष्यातलं इंद्रधनुष्य जे आनंदाच्या सप्तरंगाचं आहे ते फुलवणार आहे. हे ठरवा, हे बोला आत्ता. आणि त्याच्यासाठी काय करायचं? कुठेतरी विश्वास ठेवा. जसा अंधाराला दिवा दूर करू शकतो, जसं एखाद्या आगीला पाणी विझवू शकतं, तसं चिंतामुक्त तुम्हाला फक्त आत्मविश्वास करू आणि परमेश्वरावरचा विश्वास, जीवनावरचा विश्वासच तुम्हाला चिंतामुक्त करू शकतो. मनामध्ये विश्वास ठेवा, बोला पॉझिटिव्ह. येस, माझा माझ्यावरती, माझा परमेश्वरावरती, माझा गुरूंवरती, माझा माझ्या जीवनावरती विश्वास आहे. आजपर्यंत त्यांनी एवढं दिलं, इथून पुढेही करेल. मी भूतकाळात काय घडून गेलं त्याची चिंता करणार नाही. माझ्या चुकांमधून मी शिकेल आणि मी भविष्यात माझं कसं होईल त्याचा जास्त विचार न करता वर्तमानात माझा आनंदाचा पाया पक्का करणार. याच्यासोबत काय करायचं? चिंतामुक्त व्हायचंय ना, शेअर करा कुठेतरी योग्य माणसाजवळ तुमच्या मनातल्या ज्या कुठल्या नकारात्मक भावना आहेत त्या बोला आणि सोडून द्या. अरे साधं, तुम्ही जर का समजा तुमचं तुमचंच मनात कुढत राहिलात तर ते एवढूशा नकारात्मकचं नकारात्मक बीजाचं एक मोठं झाड तयार होतं आणि त्याच्यात तुम्ही स्वतःच केव्हा गुरफटून जातात ते तुम्हाला कळत नाही. मग याच्यासाठी काय करा? प्राणशक्ती वाढवा तुमची, याच्यासाठी तुमची ऊर्जा वाढवा. तुमची ऊर्जा वाढली, प्राणशक्ती वाढली की मन आनंदाने भरून जातं आणि त्याच्यात तुमच्या आनंदाचा वृक्ष बहरतो. ते कसं करायचं? रोज सकाळी प्राणायाम करा.
खाली नंबर दिलेत बघा, कॉल करा त्याच्यावरती. वाटलंच तुम्हाला सगळं मोफत आहे आयुष्यभर. रोज सकाळी पाच अडोतीस ते साडेसात वाजेपर्यंत साधना असते, ध्यान असतात, प्राणायाम असते. तुम्ही करून बघा. ध्यानातून आपण आपोआप चिंतामुक्त होतो. चिंतेसाठी तुम्ही डिप्रेशनसाठी गोळ्या घेतल्या, ध्यान केले का हो कधी? प्राणायाम केले कधी? कारणाशिवाय हसाना खळखळून. तुमचं हसणं तुम्हाला चिंतामुक्त करतं. तुमचं शेअर करणं कोणाला तुम्हाला चिंतामुक्त करतं. प्राणायाम ध्यान तुम्हाला चिंतामुक्त करतं. कुठेतरी निसर्गात जर तुम्ही गेला तर तुम्ही चिंतामुक्त होता. कुणाचं तरी माझं माझं दुःख पकडून ठेवल्यापेक्षा कुणाचं तरी दुःख दूर केलं ना तर तुम्ही चिंतामुक्त होता. माझ्या जवळचा एक माणूस खूप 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 नाराज राहायचा, चिंता करत राहायचा. त्याला फार भ भय होतं मृत्यूचं. म्हटलं याला कुठेतरी आपण काहीतरी एक झटकाच दिला पाहिजे, याच्याशिवाय चिंतामुक्त होणार नाही. त्याचं म्हणणं काय होतं, मला कोणी सपोर्ट करत नाही, माझ्याविषयी कोणी चांगलं बोलत नाही. तो माझ्याकडे आला, maulijee माझं जीवन असं आहे. म्हटलं चिंता करू नको. म्हणे मग का बरं माऊली? म्हटलं असंही मला कळतं, मला भविष्य कळतं, असंही तू फक्त दहाच दिवस जगणार. त्याला इतका झटका बसला, मी दहाच दिवस जगणार आहे, आता काय करू? म्हटलं जगून घे भरभरून. दहाच दिवस जगणाऱ्यांना जगून घे भरभरून, जे जे करायचं राहिलं ते ते करून घे, आता तरी लोकांची चिंता सोडून दे. तो उठला, डोक्यात होतं दहा दिवस राहिले, गेला. बाहेर एक भिकारी होता, त्या भिकाऱ्याने त्याला भीक मागितली. बघितलं त्यांनी खिशामध्ये दोनशेची नोट होती, देऊन टाकलं. आणि जशी दोनशेची नोट त्या भिकाऱ्याला दिली, तो भिकारी त्याला म्हणाला, माझं आयुष्य सुद्धा तुलाच लाभो, तू शंभर वर्ष जगो, तुम्ही किती दयाळू. त्याला धक्का बसला. आत्तापर्यंत चिंता करत बसलो होतो, कोणी माझ्याबद्दल बोललं नव्हतं चांगलं, आज दोनशे रुपये देऊन टाकले, तिने आशीर्वाद दिला. जेव्हा माऊलीने सांगितलं दहा दिवस राहिले, भिकारी मात्र म्हणतो शंभर वर्ष जगतो. थोडासा पुढे गेला, एका बाईला रस्ता ओलांडून द्यायचा होता. तो रस्ता कसा ओलांडायचा? ती चिंतेत होती, कारण तिला नीट दिसत नव्हतं. तिने हात धरला, त्या बाईला रस्ता ओलांडून दिला. जगायचंच ना, दहाच दिवस राहिले ना, इतरांसाठी जगू विचार केला. त्या बाईने, म्हाताऱ्या बाईने त्याच्या डोक्यावरती हात ठेवला आणि म्हणाली, हजारो वर्ष जग, तुझ्यासारखे चांगले माणसं फार कमी आहेत. त्याला धक्का बसला. आणि मग त्याला आयुष्याचं सूत्र कळालं की जसं आपण द्यायला लागलो तसे लोकांचे आशीर्वाद मिळतात, आणि जसं लोकांचे आशीर्वाद आणि शुभेच्छा मिळतात ना, तसं आपली चिंता दूर व्हायला लागते.
माझ्या आयुष्यातला प्रत्येक क्षण हा शेवटचा क्षण आहे म्हणून जगा, आपोआप चिंतामुक्त होता. मला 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 काय तणाव आहे याचा विचार केल्यापेक्षा इतरांचे तणाव मी माझ्या आयुष्यात कसे घालवू शकतील याचा विचार करा. अहो, तुम्ही फक्त दुसऱ्याच्या कंपाऊंडमध्ये का होईना आनंदाचं झाड लावा, त्याचं फळ तुम्हाला चाखायला मिळणार. याच्यासोबत जागी राहतो राहत नका जाऊ रात्रभर, उशिरापर्यंत मोबाईल आणि टी व्ही खूप बघत नका जाऊ. सकाळी सकाळी लवकर उठायचं, व्यायाम करायचा आणि रात्री झोपताना लवकर झोपायचं. सगळी चिंता सोडून झोपायचं. कुठेतरी कनेक्ट व्हायला पाहिजे विश्वासाने, आपोआप चिंतामुक्त होत. आणि हा व्हिडिओ तुम्ही ऐकला ना, तुम्ही ज्ञानयोगासोबत जोडले गेला ना, माझी ऊर्जा, ज्ञानयोगाची ऊर्जा, ही विश्वाची ऊर्जा या शब्दांमधून मी तुम्हाला देतो, बस तुम्ही ते विश्वासाने घ्या. सांगा स्वतःला, फील करा, यस, माझ्या आयुष्यातला प्रत्येक क्षण मी चिंतामुक्त होऊन जगेल, मी भरभरून जगेल, मी आनंदात जगेल, मी हसत हसत जगेल, मी लहान बाळासारखं जगेल. माझं मूळ स्वरूपच आहे कुठलं? निरागस चैतन्य स्वरूप, आनंद स्वरूप. ओके, तेव्हा इतर लोक काय करतात, ते माझ्याविषयी काय बोलतात, त्यांनी काय केलं याचा विचार न करता मला माझं आयुष्य भरभरून जगायचंय असं म्हणून प्रत्येक क्षण भरभरून जगा. परमेश्वर तुमच्या सोबत. जय गुरुदेव.